मी मधुसूदन श्रीधर विभूते, राहणार कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. माझ्या कुटुंबाची पार्श्वभूमी सांगताना माझी आजी जनाबाई बाबाजी विभूते यांच्या त्यांच्यानंतर एक थोरले चुलते, ते 2 नंबरचे, 3 नंबरचे, चौथ्या नंबरचं असं एकत्र फॅमिली होती. त्यात नारायण बाबाजी 1 नंबरला, 2 नंबरला मनोहर बाबाजी, 3 नंबरला श्रीधर बाबाजी आणि 4 नंबरला पांडुरंग बाबाजी विभूते असे सगळे चुलत्यांची नावं होती. आणि 10-40 एक माणसाचं आमचं कुटुंब होतं त्यावेळेला.
काका, तुम्ही पार्श्वभूमी सांगितली. यानंतर मला तुम्हाला तुमची जन्मतारीख विचारायची आहे.
माझी जन्मतारीख 15/10/1950.
बरं. आणि आत्तापर्यंत तुम्ही 75 वर्षांचा टप्पा गाठत आहात. या 75 वर्षापर्यंतचा तुमचा प्रवास कसा होता? सगळ्यांना तुमच्या प्रवासाबद्दल थोडक्यात माहिती द्या.
सुरुवातीला मी मराठी शाळेत, कासेगावच्या मराठी मुलांच्या शाळेत 7वीपर्यंत शिकलो. त्यानंतर 8वी ते 11वीपर्यंत आझाद विद्यालय कासेगाव येथे माझं शिक्षण पूर्ण करून मी आष्टा सायन्स कॉलेजला 2 वर्ष शिक्षण घेतलं. आणि त्यानंतर माझ्या काही अडचणीमुळं मी परत येऊन धंद्यात पारायला लागलो. म्हणजे आमचे वडील वारल्यामुळं मी त्या माझी दिशा बदलून उद्योगात शिरलो मी.
म्हणजे थोडक्यात तुम्ही तुमचं शिक्षण काही आर्थिक अडचणींमुळे किंवा वेगवेगळ्या अडचणींमध्ये सोडलं.
हां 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 सोडलं.
त्या अडचणी तुम्ही सांगू शकता थोडक्यात? काय काय अडचणी आल्या?
अडचणी असं आली की माझे वडील वारल्यामुळं थोरले भाऊ होते ते आणि 2 नंबरचे भाऊ ते पण ते शिकत होते, त्यामुळे ते पण काय करू शकत नव्हते आणि ती जबाबदारी घेण्यासारखी नव्हती थोडक्यात.
बरं. हं.
त्यामुळे मला ते जबाबदारी घ्यावी लागली. आमच्या आजीनं मला सांगितलं की तू काही करू नको, आपला तू उद्योग काय करायचं ते कर आणि आपण इथं तुझे सगळे इथे सगळी 10 माणसं जगणार आहेत, त्यांच्यासाठी एकत्र कुटुंबात योगदान तुझं पाहिजे. अशा दृष्टीनं मला ते झाल्यामुळं मी धंद्यात पडलो.
हं.
आणि सुरुवातीला मी कापड दुकानात 2 वर्ष, 2-3 वर्ष ते अनुभव घेतले, शिकलो. आमच्या चुलत्यांचंच दुकान होतं, त्यामुळं काय अडचण आली नाही. चुलत्यांचं म्हणजे एकत्र कुटुंबातलं दुकान विभूती आणि कंपनी होतं.
ठीक आहे. तर ते तुम्ही आता उल्लेख केलात, की वडील वारल्यामुळे मला शिक्षण अर्धवट सोडावं लागलं. मग ते शिक्षण सोडल्यानंतर तुम्ही व्यावसायिक क्षेत्राकडे कसं कसं काय वळलात?
मी व्यवसायाकडे वळण्याचे कारण दुसरं असं की आमचे एकत्र कुटुंब असल्यामुळं आमचं पूर्वी एक किराणा दुकान यमगर विभूती माळे कंपनी असं पार्टनरशिप ते पाच पार्टनर होते त्यात, आणि त्यात असल्यामुळे ते बंद झालं.
हं,
आणि पुन्हा मग मी कापड दुकानात काम करतच होतो.
हं,
ते करत असताना मग आमच्या चुलते म्हणले की तू आता बाबा आपल्याला ह्या सामानाची गरज आहे, तर आपल्याला मटेरियल आणायला लागणार, त्यामुळे तो आपला तो व्यवसाय करूया, तो बाकीचं शिक्षण तर करत नाही, म्हणजे तू व्यवसाय सुरू कर म्हणून मला 3000 रुपये भांडवल देऊन मी धंद्याची सुरुवात केली.
हं. बरं, बरं,
आपल्या घरीच व्यवसाय केला.
बरं.
आणि काय म्हणलं,
मग तुम्हाला हा व्यवसाय करण्यासाठी प्रेरणा कोणाकडून मिळाली?
मला हा व्यवसाय करण्यासाठी आमचे मामा पळसे मामा म्हणून वाटेगावचे होते, त्यांचं ते किराणा आणि हार्डवेअरचा व्यवसाय होता.
हं, हं,
त्यांचं सांगलीला जाणं येणं होतं, माझं पण कापड दुकानासाठी जाणं येणं असल्यामुळे त्यांचे सहकार्य फार मोठी मला झालं त्यावेळेला.
हं,
आणि त्याने मला ते व्यवसायाची प्राथमिक माहिती देऊन आम्ही खरेदीला वगैरे ती माझ्याबरोबर यायचे आणि तिने सुरू केले मी हा व्यवसाय.
हं. बरं.
1972-74ला मी चालू केला व्यवसाय. 74.
1974 साली.
हां.
मग तेव्हापासून व्यवसाय करताना तुम्हाला मदतीचे हात कोणाकडून भेटले?
मी व्यवसाय करताना मला सांगलीच्या सगळ्या व्यापाऱ्यांची मदत झाली. आमचे सूर्यकांत शेठ, प्रवीण शेठ, आनंदराव माळी हे सगळे लोक आम्ही एकत्र खरेदी करत असल्यामुळं आणि एका दिवशी जात असं खरेदीसाठी जाऊन एकत्र सगळा माल खरेदी करून एका गाडीतनं आमचा माल सगळा येत असे आणि त्यामुळं तेच सहकार्यातनं आम्ही त्यावेळेस व्यापार करायचे असे आमची भाव प्रवृत्ती होती.
हं, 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 हं. बरं.
त्यामुळे मी सुरुवात केली ती
व्यवसाय क्षेत्रात काम करत असताना तुम्हाला कुटुंबातील कोणाकोणाकडून योगदान भेटले?
करत असताना एकत्र कुटुंब असल्यामुळे बाकीच्या सगळं काय म्हणजे आमचे माझे भाऊ असं थांबत होते दुकानात, आई थांबत होती, त्यामुळे त्याचं काय अडचण नव्हती.
बरं, बरं.
ते थांबत असल्यामुळे मागं आणि पुन्हा दोन मुलं कामाला ठेवली होती, ते लक्ष देत होते.
हं, हं.
एक दिवसाचाच प्रश्न असायचा नाही, त्या दिवशी गिऱ्हाईक कमी असते, त्यामुळं ते दिवस आम्ही निवडलेला होता. बाजार आदल्या दिवशी होतो बुधवारी.
त्यानंतर माझा असा प्रश्न आहे, की तुम्ही व्यवसाय करत असताना तुमच्या आई आणि तुमच्या आजी यांची तुम्हाला खूप मोठी मदत झालेली आहे.
हां,
मग त्यांच्याबद्दल, आई आणि आजी या दोघींबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा.
आजीचं पण पूर्वी एक किराणा दुकान होतं, तिचं 4 मुलं ते असताना सुद्धा ते सकाळी चिरमुरं खाऊन दिवस काढले त्या लोकांनी.
बरं. बरं.
आणि ती एकटी असल्यामुळे जेवण करायला गेले की दुकान कोण चालवायचं अशी परिस्थिती असल्यामुळं तिला ते फार मोठा अनुभव होता.
हो.
आणि त्या उद्योगावर त्या काळी त्या म्हातारीनं की चार मुलं सांभाळून त्यांची लग्न बिग्न सगळं करून सुरा लावलं. त्यानंतर थोरली सून त्यांचे नारायण बाबाजी त्यांनी त्यांच्या हाताखाली आल्यामुळे त्यांनी पुन्हा ते बघायला सुरुवात केली.
म्हणजे
पण त्यामुळे त्या अनुभवाचा मला फार मोठा फायदा झाला.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला व्यवसायाचा अनुभव सगळ्यात मोठा आणि सगळ्यात पहिला अनुभव तुमच्या आजीकडून भेटलाय असं म्हणायला हरकत नाही.
आजी हो, हा.
की व्यावसायिक क्षेत्रात काम करत असताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणी आल्या आणि त्यातून तुम्ही सोयीस्करपणे मार्ग कसे काय काढले?
व्यवसाय करत असताना सर्वप्रथम सगळ्या लोकांचं सहकार्य मिळत होतं आणि कापड दुकानात काम केल्यामुळं तिथल्या गिरायकाचे बऱ्यापैकी संबंध असल्यामुळं मला तशी काही जास्त अडचण आली नाही.
हं.
गिरायकाचं आपापच त्या कापड दुकानामुळं आमची जोडली गेली आणि त्याचा फायदा असा झाला की त्या गिरायकाचं काय मला अडचण नव्हती.
बरं.
फक्त खरेदीला वगैरे जाताना किंवा एका दिवशी मी नसलो तर थांबायला माणसं रक्कम म्हणजे भाऊ आई कोणतरी थांबवत होतं. आणि त्यावेळी कसा व्यापार असा होता की 1000 रुपये विक्री झाली तर त्यातले म्हणजे 800 रुपये उधार विकायचं आणि 200 रुपये रोख जमायचे, अशी परिस्थिती त्यावेळी. पण आम्हाला पुढं पण माल मिळतो दोन पण हे ते आणि नाव असल्यामुळं आम्हाला कुठं आर्थिक अशी अडचण कुठल्याही प्रकारची आली नाही मला. आणि आमचे व्यापारी मित्र असल्यामुळं आम्ही सगळं एकत्र मिळून जात होतो. सहकार्यानं सगळं व्यापार करायची पद्धत होती त्यावेळेला.
हं.
त्यामुळं काय बाकी काय विशेष अडचण आली नाही.
बरं.
आणि जर आली तर त्यानंतर पण बदल करत गेलो.
हं. असं म्हणतात की एक मोठी गोष्ट मिळवण्यासाठी 10 छोट्या-छोट्या गोष्टींचा आधार घ्यावा लागतो आणि ऑब्व्हियसली तुम्ही व्यावसायिक क्षेत्रात आहात. मग तो व्यवसाय वाढवण्यासाठी किंवा पुढे नेण्यासाठी तुम्ही बाकी कोणते जोड उद्योग केलेत का?
मी जोड उद्योग केले.
हं.
सुरुवातीला एक पोल्ट्री काढली.
बरं.
आम्ही सदाभाऊ कुंभार, हनुमंतराव पाटील आणि मी असे त्या ठिकाणी एकत्र येऊन पोल्ट्रीचा धंदा व्यवसाय चालू केला. त्याला कारण हे की त्या आमच्या गावात त्यावेळेला जनावरांचे नवीन म्हणजे जर्सी गाय ज्या बाहेरच्या म्हशी वगैरे आणून कोंबड्याचा व्यवसाय करा, म्हणजे अंड्याची जी मागणी वाढली होती, बाजार मोठा असल्यामुळं तिथं लोक घेऊन खरेदी घेऊन जात होते.
बरं.
त्यामुळं आणि त्याचं खाद्य विकायसाठी पोल्ट्री खाद्य किंवा मग जनावरांचं खाद्य विक्रीसाठी मी ते त्याचा सहसा उपयोग करून घेतला आणि मी आणलेला माल ते त्या लोकांना प्रत्यक्ष दाखवून देत असल्यामुळं मग मला पण का पेंडीचं गिऱ्हाईक, गहू भुसा, गहूचं चुनी, चणा चुनी अशा सगळ्या प्रकारच्या वस्तू ठेवून मला पुन्हा जागा कमी पडायला लागली म्हणून मी इकडे पुन्हा बाहेर गोडाऊन बांधला.
बर. म्हणजे तुम्ही एकाच गोष्टीपुरतं मर्यादित न राहता त्या गोष्टी एक्सपांड करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हां हां प्रयत्न केला म्हणजे मला जिद्द होती, आवड होती सगळ्या गोष्टीची आणि काम कष्ट करायची तयारी होती.
बर.
आणि बाकीचं जरी सहकार्य बाकीचं नसलं तरी मला विरोध पण नव्हता कोणाचा.
बर.
म्हणजे तसं काय सगळ्यांच्या म्हणजे प्रेमातनंच चाललं होतं, तसं काय अडचण नव्हती. त्या जागेतच मी पुन्हा शेंगाचं मशीन एक बसवलं.
बर.
त्या मशीन त्या काळात त्या 5,000 रुपये काय ते किमतीनं आणलं, ते चालू केलं. ते जे मग शेंगाचा व्यापार होत होता मोठा, शेंगा खरेदी आपोआप लोक आणून घालत होती, त्यामुळे काय अडचण बाकी नाही आली. आणि त्यामुळे त्या त्याच्या तयार होणारा माल कराडला, सांगलीला असं पाठवत होतो. येणारी गाडी जात होता, माझा माल घेऊन जात होतो.
छान.
त्यामुळे त्या व्यवसायाची सुरुवात चांगली झाली.
म्हणजे तुम्ही थोडक्यात व्यावसायिक क्षेत्रात तुमचे पाय चांगलेच बसवलेले आहेत.
हा बस सेटल झालं.
हे झालं तुमच्या व्यावसायिक क्षेत्राबद्दल. आता आपण वळूयात तुमच्या फॅमिलीकडे, तुमच्या कुटुंबाकडे.
हां.
तर मला तुमचा जो व्यावसायिक क्षेत्रातील प्रवास होता, अगदीच तो अनुभव घेण्यासारखा होता, आदर्श घेण्यासारखा होता. तो झाला तुमच्या एकट्याने केलेला प्रवास. आत्ता मला तुमच्या सहचारिणीचं तुमच्या आयुष्यात येणं आणि तिथून पुढचा तुमचा प्रवास याबद्दल ऐकायचं आहे.
आमचे सासरे रघुनाथ मामणे,
हं,
रघुनाथ मंदिर.
हां, रघुनाथ नामदेव मामणे वडूजचे. तर मी काय काय त्यावेळेला कशी परिस्थिती असायची, माहितीवर चौकशीवर लग्न होत होतं आणि एवढं काय फार बघाबघी किंवा ह्याला जास्त महत्त्व नव्हतं.
हं.
आणि आमचे सासरे मला पाहत होते. मी सांगलीला खरेदी केल्यानंतर माझे तिथं सगळी दुकानात यायचा जात होतं, सगळ्यांच्याकडे त्यांनी माहिती गोळा करून त्यांच्या पद्धतीने केली आणि त्यांनाही माझं स्थळ पसंत पडलं.
बरं. हं. बरं.
त्यामुळं पुन्हा त्यांनी आले आमच्या घरी. आमच्या सगळ्यांच्या विचारानं पुन्हा ते लग्न ठरलं आमचं. एक एक सात एक किती 1/7/75ला आमचं लग्न झालं.
1775.
बरं. मग या पूर्ण प्रवासात तुम्ही म्हटलात स्थळ पसंत पडलं, लग्न झालं. लग्नानंतर तुमच्या सासरच्यांचं तुमच्यासोबत बिहेवियर किंवा त्यांचं योगदान कसं होतं तुम्हाला?
आमच्या
किंवा तुमच्या पत्नीचा सहवास?
लग्न झाल्यानंतर सासरची परिस्थिती म्हणजे ते व्यापार फार मोठा होता त्यांचा, त्यामुळं काय व्यापार मला शिकता आला, त्यांच्याकडनं बरंचसं मी शिकलो.
हं, हं,
त्यांचं दादा आप्पा काका असे त्यांचे 3 भाऊ होते, तिघांच्या एकत्र फॅमिली, त्याची सुद्धा मोठी फॅमिली आहे, फार मोठी पार्टी आहे ती.
हं.
आणि त्यांच्या सहकार्यानं मी सुरुवात केली.
बरं.
त्यामुळे त्यांना मला मला इतर क्षेत्रात वाव मिळाला, लांबचे खरेदी करता यायला लागली, मला आणता यायला लागला.
हं. बरं.
त्यांच्या आणि त्यांचं बघून निरीक्षण करून मी शिकत गेलो, धंदाची वाढ कशी करायची हे त्यांच्यावरून मला मार्गदर्शन झालं.
हं.
मनीषीचा जन्म झाल्यानंतर 2 वर्षांनी राजेशचा जन्म झाला आणि 2 वर्षांनी सचिन याचा जन्म झाला.
बरं.
ही तीन माझी मुलं चांगलं शिक्षण वगैरे चांगल्या प्रकारे घेऊन ते व्यवस्थित त्यांच्या त्यांच्या भोवतीवर शिकत गेले. आमच्या मंडळीचं सहकार्य असल्यामुळे त्यांच्यावर मला लक्ष द्यायला लागत नव्हतं. मंडळी सगळं बघत होती, त्यामुळे माझा मी व्यवसाय करत होतो आणि मुलं पण खूप अभ्यासू आणि चांगली चिकाटीची असल्यामुळे चांगल्या प्रकारे मार्क मिळवून पास होत गेली.
हं. मला इथे तुम्हाला थोडंसं थांबवायचं आहे. म्हणजे माझ्या असं ऐकण्यात आलं होतं, की सुरुवातीला तुम्हाला नोकरी करणं ही गोष्ट पटत नव्हती. मग तुमच्या या नकारात्मक गोष्टीचा तुमच्या मुलांवर, मुलांच्या नोकरीवर किंवा शिक्षणावर काही परिणाम झाला का?
हां, नाही नाही, तसंच ना, परिणाम होण्याचा काय प्रश्न नाही आला.
हं.
कारण विरोध असण्याचं कारण होतं, कारण आमच्या 7 पिढ्यात कुणीही नोकरी केलेली नाही असं आजोबा आमचे म्हणायचे, पंजोबा म्हणायचे.
बरं. हां.
त्यामुळं आपलं नोकरी करणं हे आपलं काम नाही. आपण वाणी माणसं आपल्याला उद्योगच केला पाहिजे. तर धंद्यातच आपल्याला काय प्रगती करता येणार, वाढ करता येणार, अशा दृष्टीने मग म्हणून आमचं काय हे नव्हतं, म्हणजे जास्त शिक्षणाकडे हे नसल्यामुळं किंवा ते नोकरीकडं जास्त कल नव्हता.
हं. या गोष्टीचा तुमच्या मुलीवर काही परिणाम झाला का?
नाही नाही नाही, मुलगी जिद्दी होती, हुशार होती.
हं.
त्यामुळे तिने स्वतःच्या हिमतीवर BSc होऊन चांगल्या मार्कांना मिळवून आणि स्वतःच्या हिमतीवर तिनं कलेक्टरसमोर मुलाखत देऊन 4 मुलीमध्ये नंबर काढून त्याची अपॉइंटमेंट मिळाली तिला लगेच.
हं.
भाग्यवान होती ती.
हं.
या पत्रिकेतच होतं की मुलगी सरकारी नोकरी करते. त्या शास्त्रीबरोबर माझा वाद झाला आमच्या घरात.
<laughs>
अरे नोकरी कुठली करतोय म्हणला असं, म्हणजे असे होतं सगळे.
नाही, असं म्हणतातच जे ज्याच्या नशिबात जे आहे ते त्याला मिळतंच, मिळतं.
हां, ते मिळणार. मग त्याने तेच आता मला समजलं.
बरं. तुम्ही आता तुमच्या मुलीबद्दल सांगितलं. माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे, की या पूर्ण आयुष्यात आत्तापर्यंतच्या व्यवसायात तुमची मुलं तुमच्यासोबत कशा पद्धतीने जोडली गेली?
शिक्षण पूर्ण झाल्यानंतर थोरला मुलगा राजू ते माझ्यासोबत आता धंद्यातच येणार म्हणला, मला काही नोकरी करायची नाही.
बरं.
त्यामुळे तो माझ्याबरोबरच यायला लागला, माहिती घ्यायला लागला, आता खरेदी करायला लागला, अशी सगळी माहिती घेत घेत. आणि त्याच्याबरोबर भावाचा मुलगा मंगेश म्हणून होता, ते सुद्धा माझ्याबरोबर येत होता.
हं.
त्याचं सुद्धा सहकार्य मला लाभलं किंवा मग माझ्यामुळे त्याची लाईन बसत गेली.
हं. बरं.
त्यामुळं ते त्यानंतर पुन्हा सचिन आमचा शिक्षण, सचिन M.Com, MBBS, MBA आणि कॉम्प्युटर सायन्स असं सगळे करून त्याला शिक्षणाची फार ना आवड होती. शिक्षण केलं, परत त्यानं आर्या कॅम्प्युटर म्हणून क्लास काढले, ते कराडला काढले, काही दिवस इथं काढले, पण त्याचंसुद्धा त्या व्यवसायात काय मन रमलं नाही. त्यामुळे तो पुन्हा माझ्याबरोबर आला आणि मला मी धंद्यातच करणार आहे. आणि हे करत असताना मला सहकार्य करतच होता. खरेदीला याने गाड्या घेतल्या, पुन्हा त्याच्याबरोबर ते सगळं जबाबदारी घ्यायला लागली दोन्ही मुलं. त्यामुळे मला काय ती अडचण आली नाही. त्यानंतर त्यांची लग्न व्हायला म्हणजे पहिल्या मुलीचं लग्न झालं आमच्या, थोरली मुलगी.
पहिल्या मुलीचं
तर तुमच्यासोबत तुमची दोन्ही मुलं व्यवसायात खूप छान सेटल झालेली आहेत. मग आता तुमची दोन्ही मुलं आणि तुमची मुलगी यांच्या संसाराची घडी तुम्ही कशी बसवली?
मनीषाचं लग्न झाल्यानंतर वर्तकनगरला दिली मुलगी. सुनील शंकर दलाल यांच्याशी त्याचा विवाह झाला. इंजिनियर आहेत, चांगल्या प्रकारे नोकरी त्यांना होती. आणि ह्या मुलीलाही मिरजेला शासकीय सरकारी ह्याच्यात नोकरी लागली म्हणून दोघांचाही संसार चांगल्या प्रकारे चालू झाला. त्यांना दोन मुलं झाली. आर्या अर्णव दोघांची नाव आहे. चांगल्या शिक्षण घेत आहेत, हुशार आहेत मुलं.
त्यानंतर तुमच्या मुलांच्या लग्नाचं तुम्ही कसं तो योग कसा जुळवून आणला?
लग्नाचे बघत असताना आमच्या पाहुण्यांच्याकडून कोडोलीचे चौगले यांची मुलगी सरिता ते ती चालून स्थळ आलेलं होतं आणि आमच्या पसंती सगळी झाल्यानंतर तो व्यवहार चांगल्या पद्धतीने झाला. ते पाहुणे चांगले आहेत, चांदीचा व्यवसाय आहे त्याचा, त्यांची फॅमिली मोठी आहे. संजय त्यांच्या भावाचं नाव आहे, एकच मुलगा आहे ते. त्यानंतर पुन्हा त्या 2 वर्षानंतर पुन्हा सचिनचं लग्नाचं चालू झालं, म्हणजे पाहणी वगैरे चालू झाल्यानंतर
वेळेकर.
वेळेकर लोणंदचे त्याच्याशी त्या दीपाली नाव, दीपालीचे लग्न झालं. ती पाहुणे मोठे आहेत, फार मोठा व्यापार आहे त्यांचा. एक आडत दुकान आमच्या पद्धतीचे, भुसारचा व्यापार फार चांगला आहे. ते असे पाहुणे चांगले भेटले सगळे, त्यामुळे अडचणी काही नाहीत. राजूला परी आणि परी रुद्र आणि त्याचं काय नाव आहे त्याचं?
स्वरा.
स्वरा, हा स्वरा आणि परी, म्हणजे स्वरा तिला परी म्हणतो आम्ही आणि रुद्र, ही दोन चांगली मुलं आहेत. परीसुद्धा आता कॉलेजला जाते, आता चांगली 16-17 वर्षाची झाली.
सचिन शौर्य राहिला की.
शौर्य, हो, शौर्य पण आहे ना. सचिनचा मुलगा शौर्य, तो सातवीला आहे आता, नववीला आहे, सॉरी.
हं, हं. ठीक आहे. तर आता मला तुम्ही फेस केलेला एखादा वाईट अनुभव ज्याच्यामध्ये तुमचं कुटुंब तुमच्या सोबत होतं, तो अनुभव ऐकायचा आहे.
वाईट अनुभव म्हणजे मी त्यावेळेला गॅस एजन्सी घेतली पाहुण्याच्याच माहिती म्हणून, आणि अचानकपणे न अभ्यास करता त्या गोष्टीचा केल्यामुळे मग अशी परिस्थिती झाली की 2 वर्ष मला ते त्या माल न येण्यामुळं ह्याच्यामुळं म्हणजे जो 4-5 लाखाचं नुकसान झालं.
हं.
ते एका वाईट अनुभव. आणि आम्ही एक मिनी बस म्हणून आम्ही तर माझे मित्र अशोक डॉक्टर, माळीसाहेब आणि बंडार्डेकर असे चौघांनी आम्ही जयंत पटलाच्या लग्नात जायचं म्हणून गाडी घेणार नाही, गाडी घेऊनच जायचं असं आपलं त्यावेळचं.
हं. बरं.
आणि असे समायिक 10-10 हजार रुपये भांडवल काढून आम्ही 40,000त बुक करून नवीन गाडी आहे बाकीचं कर्ज घेतलं. आणि पण ती वाईट असा अनुभव आला की ती गाडी कर्मधर्म सोयगानं तिथं आमचा उपयोग झाला, आम्ही फिरलो केलो सगळं झालं, पण त्या गाडीचा झाला ॲक्सिडेंट आणि ते गाडी जळाली.
हं.
त्यामुळं ते फार मोठं तिथं आम्ही 10-10 हजार रुपये भांडवल घातलं आणि आम्हाला 25-25 हजार रुपये तोटा मिळाला. असा एक तिथे जबरदस्त नुकसानीचा अनुभव ते एक आला.
हं. दुसरा कोणता अनुभव आहे?
हे तर पुन्हा त्यानंतर पुन्हा मग बाकी काही विशेष अनुभव नाहीत, पण
आता मला तुमच्या आयुष्यातला, तुमच्या पूर्ण व्यावसायिक क्षेत्रातला म्हणा किंवा कुटुंबातला एक प्रेरणादायी अनुभव सांगा.
प्रेरणादायी अनुभव म्हणजे माणसानं कुठल्याही नुकसानीला न घाबरता जिद्दीनं उभा राहिलं पाहिजे.
हं.
हे माझे पूर्वीपूर्वीची जिद्दी स्वभावाची वृत्ती असल्यामुळं नुकसानीला मी कधीच घाबरू नाही.
हं.
आणि त्यातनं मला परमेश्वरानं अनेक मार्ग दिले. आणि त्यावेळी अचानक एक आमचे कदम साहेब म्हणून इस्लामपूरचे LIC साहेब आहेत, त्यांनी माहिती काढून माझ्याजवळ आले आणि चर्चा करता करता मला ते म्हणले तुम्ही अशा अशा पद्धतीची एजन्सी करा. त्याने सहकार्य करून पाहुणे पैसे इकडले तिकडे सगळे, त्यामुळं त्या त्या धंद्यात माझी लाईन चांगली बसली. त्यानंतर मला आमच्या सासऱ्यांच्या तिकडनं पदम इंडस्ट्रीचं पदम चहा त्याची एक एजन्सी मिळाली.
हं.
मुलं हाताखाली आल्यामुळं मंगेश, राजू आणि सचिन या सगळ्यांनी मिळून तिथं चांगल्या प्रकारे चालवले. त्यात आम्ही चांगले पैसे मिळाले आम्हाला आणि चकाटाने चालवलं आम्ही, जिद्दीनं उभा केलं ते.
ओके.
त्यानंतर पुन्हा विभूती किराणा स्टोअर्स 1908 साली तर दुकान आम्ही तर नवीन ठिकाणी मुलं म्हणली आता पेटन नवीन झाले, आपण तिकडे दुकान घालायचं, इथे बोळात नाही थांबायचं.
हं. हं.
त्यामुळं मग मग मुलगा सचिन, राजू या सगळ्यांनी एक आमच्या जावयाने सगळ्यांनी विचार करून इथलं जागा भाड्याने घेऊन आम्ही व्यवसाय चालू केला. त्या मुलांनी चांगल्या प्रकारे 10-15 वर्ष झाला आता धंदा करतोय. माझ्या चौकटीनं धंदा चांगला करतोय, जिद्दीनं उभा केले त्यांनी. तसंच सचिनने पण इकडं विभूती बाजार काढलाय, त्याची प्रगती चांगली आहे. सगळ्या पाहुण्या बहिणीचं हिचे सहकार्य असते, सगळ्याच्या आशीर्वादानं सगळं व्यवस्थित चाललं.
तुमच्या या एकूण जीवनशैलीत तुमच्या पत्नींचं योगदान कसं होतं?
पत्नीचं योगदान म्हणजे पत्नी असल्यामुळं सगळं करू शकलो मी आणि तिनेच मला कुठलीही जबाबदारी घ्यावी लागली नाही.
हं, हं. हां.
मुलांचं शिक्षण हे सगळ्या जबाबदाऱ्या तिनं घेऊन व्यवस्थितपणानं मला सहकार्य फार मोठं केलं.
ओके. हा आपला शेवटचा प्रश्न आहे, त्यामुळे इथे मी विभूते सरांच्या पत्नी सौ पुष्पा विभूते यांना आमंत्रित करत आहे. मॅम या. तुम्हीही बसा सर, बसा तुम्ही. ओके. तर यांना इथे बोलवण्याचं एक वेगळं कारण आहे, ते म्हणजे या दोघांमधली एक विशेष गोष्ट ती म्हणजे या दोघांचाही वाढदिवस एकाच दिवशी येतो. तर ते सगळं तुम्हाला फॅमिलीकडून कळणारच आहे, पण मला तुम्हाला आता प्रश्न विचारायचा आहे, जसं सरांनी तुमचं कौतुक केलंय तसं तुमच्या आयुष्यात सरांचं काय महत्त्व आहे किंवा सरांचं योगदान कसं आहे?
मी पुष्पा मधुसूदन विभूते.
हं.
मी वडूज माहेर माझं, मामने कुटुंबात मी जन्माला आले.
हां.
76 साली, 75 साली आमचं लग्न झालं. तेव्हापासून चालूच आहे <laughs> प्रपंच.
हं.
काही सुखाचे प्रसंग आले, काही दुःखाचे पण आले.
हां.
त्यात बरोबर त्यांची साथ असल्यामुळे काहीच वाटलं नाही कुठल्या प्रसंगाला, काहीच वाटलं नाही.
बरं.
सगळे तारून नेले इथंपर्यंत. मला 3 मुलं, मुलगी जावई पहिला नंबर, 2 नंबरला मुलगा राजू सरिता, 3 नंबरला सचिन दीपाली.
हं.
सगळे कुटुंब छान आहे.
मग नातवंडाची नाव.
हां, आर्या अर्णव मुलीची 2 मुलं, राजूची स्वरा आणि रुद्र, यांचा सचिन, सचिनचा काय शौर्य, ही अशी नातवंड आहेत.
हं. हं.
सगळं कुटुंब अगदी समाधानी आहे. त्यांच्या साथीमुळे सगळं इथंपर्यंत आलं.
तर तुम्ही पाहू शकता, जर नवरा बायकोची साथ असेल तर आयुष्यात कोणतीही गोष्ट कठीण राहत नाही आणि जरी कठीण प्रसंग आले तरीही ते एकमेकांच्या साथीने तारून नेता येतात. असा हा सुंदर मेसेज या दोघांनी इथे आपल्याला पोहोचवलेला आहे आजच्या चर्चेच्या दरम्यान. तर अशाच नवनवीन बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी पाहत राहा sangli digital. मी पूजा खोत आता तुमचा निरोप घेत आहे कॅमेरामॅन संकेत इंगळे यांच्यासोबत.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.